रसिकमित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar आपणासमोर सिद्धहस्त लेखक माननीय अधिकारी बबन पोतदार साहेब यांची आक्रित या कथासंग्रहातील पक्कू मावशी ही कथा आपणासमोर सादर करीत आहे. पण कथा अभिवाचन करण्यापूर्वी आपणाला विनंती करू इच्छितो की आपण जर पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल किंवा याच्या अगोदर जरी कथा ऐकली असतील आणि आमचा Amitkumar Shelar हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. कथा आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका. तर सादर करीत आहोत सिद्धहस्त लेखक बबन पोतदारांची कथा पक्कू मावशी. पण ही कथा सांगण्यापूर्वी आपणास सांगू इच्छितो की मुंबई विद्यापीठाच्या BAच्या भागामध्ये अनिवार्य विषय याच्यामध्ये पक्कू मावशी ही कथा घातली गेलेली आहे, ज्याच्यामध्ये विषय मराठी विषयामध्ये ही अनिवार्य असणारी कथा पकू मावशी. तर पुन्हा एकदा बबन पोतदारांची कथा आक्रित कथा संग्रहातील पकू मावशी आपणासमोर अभिवाचन करीत आहे. गावाकडे गेलो आणि घरात टेकलो नाही टेकलो तवर 10 एका मिनिटाच्या आतच पकू मावशीला माझी चाहूल लागते. असल तशी हातातली कामं टाकून धावत पळत ती घरात येते आणि विचारते, कवाशी आला सर आणि एवढा का हडाकलाय? अरे खातो बितोस का नाही जीवाला? सुनबाई कशी आहे, तिला नाही आणलंस? अहो एक का दोन 50 प्रश्न विचारपूस करून झाली म्हणजे मला जवळ घेऊन माझ्या गालावरनं दोन्ही हात फिरवून स्वतःच्या कानशिलावर बोटं मोडते. कडा कडा भुईमुगाच्या शेंगा फोडल्यावानी बोटं मोडल्याचा आवाज होतो. तवर पुन्हा ती मला म्हणते, बघ माया अशी वाईट असते बाबा, मोडली का नाही बोटं काढा काढा. मी तिच्याकडे बघत बसतो. तिची करडी बुबळं वल्लीगार झालेली असते ती. मला राहवत नाही. मावशे करून मी तिच्या कुशीत शिरतो. तिला मग जास्तीच उमाळा येतो. मला पोटाशी धरून ती बोलते, अरे हायच ना 4-5 दिस. मी माननच वय म्हणतो. माझ्या आईकडं बघत मग ती म्हणते, शांताबाई पोरासाठी सांडगं आणि भातवड्या घेऊन ये ग आमच्या घरातनं, सांडग्याचं कालवण करून घाल त्याला, आज चवीनं खातो बघ कसा.
घेऊन ये, घेऊन ये, चांगलं घाम्याला भर सांडग्या घेऊन ये आणि हारा भरून भातवड्या घेऊन ये, मी खुडील पोराला बोलते. अरे लहानपणापासून वांडपणा गेला नाही बघा अजून तुझा. घरी जाता जाता मी बोलते आणि उठून चालायला लागतो. ती गेलेल्या दिशेला मी बघत बसतो. आणि पक्कू मावशी आमच्या गावाच्या पाटलाची एकुलती एक भन. पाटलाला समद गाव यशवंत आबा म्हणून ओळखतं. पक्कू मावशीचं खरं नाव अजून मला काय ठाव नाही, पण समधी गल्ली आणि गाव बी तिला पकू मावशी म्हणूनच ओळखतं. पाटलाच्या काकीनं म्हणजे मावशीच्या आईनं लहानपणीच तिचं लगीन लावून दिलं होतं. लहानपणी म्हणजे कुणी सांगतं पकी लग्नात 4 वर्षाची होती, तर कुणी म्हणतं कुठली 4-5 वर्ष पाळण्यात होते तवाच काकीचं लगीन तिला बाशिंग बांधलं. तिला म्हणजे पाळण्यालाच बाशिंग बांधलं. तिचा दाला पिलिकात मेला तवा ती होती 4-6 वर्षाची. लहानपणी मला हे समजा ऐकून मोठा अचंबा वाटायचा. पाळण्याला बाशिंग बांधून लावलेलं लगीन, एवढा एवढासा तिचा नवरा. पिलिक म्हणजे प्लेगाचा रोग, उंदरापासून तो फैलावतो आणि गळ्याखाली मोठी गाठ येते आणि 1-2 दिवसात माणूस तडकाफडकी मरतो उंदरासारखा. एवढं कळायजोगं वय होतं माझं त्या येळला. नवरा गेल्यापासून मावशी मग काय माहेराला तिच्या आईकडे गेली, हिथंच नानाची मोठी झाली. मी बघतोय तेव्हापासनं मावशी हाय तशीच हाय, काडीचा सुद्धा फरक पडलेला नाही तिच्यात. अरे फिक्कट निळ्या रंगाची नऊवारी लुगडं, डोईवर पदर, सावळ्या रंगाची बुंड कपाळ, बसकं नाक, खणाची चोळी आणि गळ्यात सोन्याची बोरमाळ, कामाच्या वाज्यानं रापलेलं सुरकतलेलं हात आणि खरबडीत बोट. आबाचा थोरल्या भावाचा घरचा मोठा खाटला होता. गोठ्यात 4-5 म्हशी, शेरडन, 2 बैल. बक्कूळ जमीन पण बक्कळ होती. शेणगोठा समद मावशीच करायची. मासरांची धार काढायची. सकाळचं काम आटापलं की म्हशी घेऊन शेतावर जायची. सड लाकूड फाटा वाळलेल्या शेंगा गोळा करायची. संध्याकाळी म्हसरं पाणी पाजून आणायची, गोट्यात बांधायची. एवढं करून रात्री बी स्वयंपाक करायची. शाळा बुडवून मी आणि गुरुवाचा शिवा आदनमधनं भोकरं खायला म्हणून पाटलाच्या शेतावरच्या बांधावर जायचो. मावशीबर गप्पा मारत बसायचो. आज शाळेत काय काय खोड्या केल्या ती समद समद तिला सांगायचं.
लय वांडपाना चांगला नाही बरं, उन्हाडक्या करायचं सोडून दे, ते आम्हाला सांगायची. मावशी घराकडे जाताना दिसेनाशी झाली आणि माझी नजर धूम पळाली. लहानपणातल्या एका आठवणीच्या वावटळीत ती गोल गोल येटोळं घालायला लागली. शाळा बुडवली म्हणून गुरुवाच्या शिवाला त्याच्या बापानं भक्कम चेचला होता. अरे हिकडचं थोबाड तिकडंच केलं होतं. पाटान सोलून निघाली. मग मंगल प्रसंगी वाजवायचं शिंगच धरून उभं करून शिवाच्या माकड हाडावर असं काय हाणलं होतं की वाजायचा शेवटचा बोल्टच निकटून पडला होता. म्हातारा त्याचा शिवाचा पुन्हा चिडला आणि निव्वळ पिळून पिळून कारखाना शिवाला वाजवायला टाक लागला. इकडं आमच्या गरिबी डिट्टो हीच तारा. आमच्या आईनं तर कासराच काढला आणि माझ्या पाठीवर 10-15 बार काढलं. अहो पाठ अगदी काळी निळी झाली. दम दम वाईज दम मुडद्या, खांबालाच बांधून घालते तुला आणि पिटवून देते तुला, असं म्हणत ती माझ्या मागं लागली आणि मी तराट पळालो. तुझी तिरडी उचलली तुला नेला जाळायला माळावर, अशा शिव्या देत देत आई माझ्या मागं पळायला लागली. आणि पण मी कुठला गावायला तिच्या तावडीत पुन्हा धूम ठोकली आणि तेवढ्यात मोर शिवा दिसला. दोघं बी हातात हात घालून ठेसनाच्या बाजूनं गेलो. कुठं जायचं रे, मी विचारलंय. माझ्या आत्याकडे जाऊ सावंगडला, शिवा म्हणला. चलते गी मग काय टांगा सांगू देतो का? तसल्या अवस्थेत शिवानं हसून विचारलं आणि मी बी हसलो. दोघं बी लांब लांब डेंगा टाकत चाललो होतो. दुपारचं ऊन गरम गरम वाफा घेऊन भुईवरनं पळत होतं. पाय होरपळत होतं आणि वानरासारख्या उड्या मारत आम्ही चाललो होतो. पोटात कावळं वरडायला लागलं तेव्हा एका झाडाखाली थांबलो. बाजूला बघितलं तर बाबळीच्या झाडाच्या बुंद्याला एका जागी लाल भडक तार थोडासा काळपट डीक बाहेर आला होता. बोटानं वरबडून दोघांनी बी तो डीक खाल्ला. रस्त्याकडेच्या बांधावर एक बोरीचं झाड दिसलं. हिरवी पिवळी पिकलेली बोरं झाडाला लागलेली दिसली. दगड दगड मारो मारो त्यांना खाली पाडली आणि पोट भरस्तवर खाल्ली. तोंडाला कोरड पडली होती. एका हातात एका शेतामध्ये विहीर दिसली म्हणून तिकडं गेलो. फार तळाला गेली होती हिर. पायऱ्या बी परूस परूसभर खाली होत्या. दोघं पायऱ्या उतरून खाली आलो. पाणी अजून लईच खाली होतं. तुटलेल्या खडकाचा आधार घेऊन तसाच खाली गेलो आणि बायजवार बसलो. थंडगार पाणी हाताला लागलं. वंजळ भरून पिऊन घेतलं. बोराचा आंबट ढेकर ढेकर डराव करून वर आला. वर बघितलं आणि काळीज लाख दिशे हल्लं.
खाली आलोय खरा, पर वर जाणार कसं? शेवटच्या पायरीवर जायलाच येईना. खडकावरनं हात घातला तर हात घसरायला लागला. दोघांसनी बी पवायला येत नव्हतं. आणि मग एका सुरात आम्ही दोघांनी जी का भोकाड पसरलं, कोण हाय का वरती, आम्हाला बाहेर काढा, कोण हाय का वरती. अरे सडकन गारीगारच्या कांड्याचं खोकं सायकलला बांधून आमच्याच गावातला पांडा कांडीवाला चालला होता. आवाजाचा माग काढीत तो विहिरीच्या टोकाला आला आणि आम्हाला दिसला. त्याला बघून आमासनी वाईच धीर आला. आमासनी वर काढा की, वर चढायला येईना झालं या, दोघं बी अडकून पडलो या. अरे कोण आहे सर, काय झालंय? त्यानं वरनच विचारलं. अरे वाईच बाहेर काढा आमासनी, वर येता येईना झालं या. शिवा म्हणला, अरे वायच का, समद बाहेर काढतो की, घाबरू नकासा. असं म्हणत एक पायरी उतरून तो खाली यायला लागला. जसा खाली आला, शेवटच्या पायरीवर आला, त्यानं अगोदर मला आणि मग शिवाला हात देऊन वर काढला. कुणाची र पोरं तुम्ही? पांडानं आम्हाला विचारलं. मी ज्ञानगुरुवाचा शिवा आणि मी पंचायती मोरल्या शांताबाईचा बाबन्या. नव इकडं कुठं आला होता सर उन्हाचं? पळून चाललो होतो सांगवडला. पायऱ्या चढता चढता शिवानं बिनदिक्कत सांगून टाकलं. आणि ते र कशा पायी? मला बाण आणि ह्याला ह्याच्या आईनं लय लय हा म्हणजे लय हाणलाय बघा. शिवानं आपलं सांगितलं. अरे उगाच उग मारायला आई बापाला काय याड लागलंय वय? हा, पांडा रागानं बोलला. नाही, काल शाळा बुडवून आम्ही बोकरं खायला गेलो होतो, एवढ्याच निमित्त झाले. अरे लय शान आहेसा, शाळा बुडवतायसा वाढव्यानू, आणि उन्हातानातनं गारी गारी काय लागलं म्हणजे कळल की तो मासनी माझ्यागत. त्याला काय वाटलं कुणास ठाऊक, त्यानं आईस फ्रूटच्या दोन लाल भडक कांड्या खोक्यातनं काढल्या आणि आमच्या हातावर ठेवल्या आणि म्हणला, असं करूया, मी आज गावातच फिरतो, चला माझ्या संग. त्यानं फरमान सोडलं. आम्ही दोघं बी त्या कांड्या चोकत चोकत त्याच्याबरोबर चालायला लागलो. बसा बसा दोघं बी मोर सायकलच्या नळीवर, लय ऊन लयच लागतंय या, त्यो म्हणला. आणि आम्ही मुकाटपणे सायकलच्या दांड्यावर बसलो.
सायकल त्यानं हे जी अशी का रेटावली ती थेट थेट आमच्या घरासमोरच उभी केली आणि माझ्या आईला हाळी दिली. समद्या गावाला हुडकून हुडकून बेजार झालेली माझी आई हाक मारल्याबरोबर दारातच आली आणि म्हणली, कुठं गावली दोघं? अव पळून चालली होती दोघं तिकडं, वडोलीच्या एका हिरीत उतरली आणि पाणी प्याला म्हणून घ्या तुमच्या ताब्यात देतोय दोघासनी, असं त्यानं आईला सांगितलं. शिवालन मला मग आईनं जे का असं फरफटत फरफटत घरात नेलं. तेवढ्यात मोर पकू मावशी होती. तिला बघून आम्हाला धीर आला. आईच्या हाताला हिसडा मारून आम्ही दोघं बी पळालो आणि मावशीच्या कुशीत शिरलो. नाही शांताबाई, पोरासनी अजाबात हात लावायचा नाही, मावशी म्हणले. मग दिवा ववाळतेस का काय त्यांच्यावरने? अगं कार्टी मिली कुठं गेली होती? या बघ या बघ, शिव्या द्यायचं काम नाही हं? पोरं ती पोरच शेवटी. हं, अरे वांडपणा काय असाच राहतोय वय, कळायला लागलं की अशी नाही ती करायची. मावशी मोहर बोलायला लागली. लय येळ आमासनी तिनं पोटाशी धरलं. माझ्या कपाळाचं पकाट पाटापाटा मुख घेतलं आणि आईला तिनं ऑर्डर सोडली, शांताबाई पोरासनी चार घास खायला दे, भोक्याला दिसते ती. मावशीची माया बघून आईनं बी राग सोडून दिला आणि आमासनी जेवायला वाढलं. ही घे सांडग आणि भातवड्या. पकू मावशीच्या आवाजानं त्या आठवणीच्या वावटळीतनं मी बाहेर आलो. माझ्या डोळ्यात पाणीच पाणी जमा झालं. एकाएकी मी रडायला लागलो. काय झालं? ए काय झालं रे माझ्या लेकराला? तिनं मला जवळ घेतलं आणि माझ्या केसातनं तिची खडबडीत बोटं फिरायला लागली. नाही ग, अशीच लहानपणीची आठवण आली. अरे अगदी हायच तसाच हायच बघ हळवा. माझ्या कानशिला जवळ बोटं मोडत पक्कू मावशी म्हणली. पक्कू मावशे, हां तुझा गळा का ग असा दिसतोय आज? बोरमाळा नाही दिसत गळ्यात. हेच विचारायचे नव्ह तुला? होय. हा, महिना झाला बघ त्या गोष्टीला. एका किरडीवाल्यानं हात दाबला चांगला. काय झालं काय? अरे रानात मसरं घेऊन गेली होती र रोजच्या वाणी.
मसरं बांधाला सोडली आणि झाडाखाली सावलीला बसली होते. मग अरे कुठनं कुणान ठाऊ, आबन धपक्या एक माणूस झाडा मागणं आला आणि माझ्याच पुढ्यात बसला. आजूबाजूला बी कुणी बी नव्हतं. मग अगं मुडदा मला म्हणतो कसा? तिनं डोळं मोठं करत सांगायला सुरुवात केली. काय मला म्हणला, काय गे बाय, हे तर का शबाय बसली आहेस? अगं चोरी बिरी करायला आलायस का काय? मग म्या पायतानच काढणार होतो बघ, तेवढ्यात भाड्यानं माझ्या गळ्याला हात घातला. बोरमाळ त्याच्या हाताला लागली आणि त्यानं जोराचा एक हिसका मारून तो पळाला. तू वराडली नाहीस? अरे मस्त वराडली आराडली. 4-5 बापय हळ्या मारून आलं बी मदतीला. मग धावलं नाही? कुठला गावायला, लांब लांब पळाला आणि ऊसातच शिरला. समद बापय तिकडं पळालं, लय हुडाकला बघ, पण नाही लागला हाताला. मग अरे मग काय, डाग गेला तो गेलाच. बोलता बोलता मावशीच्या डोळ्यात पाणी तराळलं. ते हमसून हमसून रडायला लागली. तळतळाट तळतळाट होईल बघ मुडद्याचा. नीट मारायचा नाही बघ, गरीबाचं घेऊन किडूक मिडूक मरल मरल भाड्या, मारोग होईल त्याला घरादाराला. मावशी अजून काय बाय शिव्या देत राहिली. थोड्या वेळानं ती शांत झाली. उठ, डोळं पुस. अगं नशिबात नव्हतं म्हणायचं आणि गप बसायचं. मी बोललो खरा, ते खरं आहे र, पण जीव राहत नाही बाबा. अरे लहानपणापासून जपून ठेवलेलं तेवढंच आठवण होती बघ. माझ्या आज सासून दिली होती मला, कळत तवापासून होती माझ्या गळ्यात. पदर पापणीला लावत ते म्हणले, जातोय मी, भातवड्या बाजून घे शांतीकडनं. जाता जाता ती बोलली. जाताना पुन्हा पुन्हा एकदा माझ्या गालावरनं हात फिरवून तिनं कानशिलाकडे बोट नेली आणि ती चालायला लागली. तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडं लय वेळा बघत मी डोळं पुसलं. गेली कित्येक वर्ष ती अशीच अशीच माझ्यावर माया करते. अजून तान्या पोरावानी ती मला जवळ घेते, माझ्या कपाळाचं मुख घेते. मला बघितली की तिच्या उरातली माऊली जागी होती. काय करून काय नको असं तिला होऊन जात.
आईचं काळीज ताल धरून नाचायला लागतं आणि मग माझ्या भोवती पिंगा घालायला लागती Paku Mavshi. आणि तिच्या कुशीत शिरलं ना की मला बी अगदी पोरावानी वाटतं. गेली नाही म्हणली तरी तीन तप मी तिला बघतोया. कशा कशात म्हणून परक नाही, हात थोडं वाईट जास्तच खडबडीत झाले ती कोपरा पातूर. कारणच अगदी तसं आहे. लहानपणी मी अनुभवलं होतं त्याचं बोलणं. मावशी निघून गेल्यावर सांडवाकडं मी कितीतरी वेळ बघत राहिलो. सडकवरल्या मातीत तिच्या अनवाणी पायाचं ठसं उमटलं होतं. एकाएकीच उठून मी बाहेर आलो. तिच्या पायांच्या ठशाजवळ जाऊन त्यातली थोडीशी माती चिमटीत घेतली आणि माझ्या माझ्या कपाळाला लावली. वर आभाळात बघत देवाला म्हणलो, देवा देवा परमेश्वरा, मोरल्या पावटी माझ्या पक्कू मावशीला, माझ्या पक्कू मावशीच्याच पोटाला मला जन्माला घाल देवा, देवा माझं तेवढं ऐक. धन्यवाद.